नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी. भोकरदन शासकीय गोदाम येथील सी सी टी व्ही कॅमेरे चालू होता क्षणी गोडवान किपर आणि हमालांची धावपळ सुरू. या ठिकाणी आलेल्या ट्रकमधून किंवा जाणाऱ्या ट्रकमधून माल काढत असताना आणि हा माल ब्लॅकमध्ये विक्री होतोय आणि यामध्ये माल चोरून काढतात पोती फाडून आणि त्या ठिकाणी सुतळीसुद्धा असते, धामण असतो आणि या ठिकाणी हमाल लोक पोतळी शिवतात आणि थप्पी काढताना हे फाडतात कसे हे समजायला मार्ग नाही. हे हेतुपुरस्कार ते गोणी फाडतात आणि त्यातला माल काढतात, ते बांबू मारतात, ते बांबू मारून तो माल काढतात आणि काळ्या बाजारामध्ये विक्री करण्यासाठी नेतात. पण या ठिकाणी असं चित्रीकरण आहे का जालन्यावरून गाडी येत असताना ही ह्या नालीमध्ये फासलेली आहे. जालना रोडवर या ठिकाणी एक गोडवान आहे. पोलीस उपविभागीय अधिकारी कार्यालयाच्या बाजूलाच एक गोडवान आहे, शासकीय धान्य गोदाम. आणि यामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे लावलेले नसल्यामुळे या ठिकाणी येऊन खुलेआम चोरी केल्या जाते. या ठिकाणी गोदामपालसुद्धा या ठिकाणी हजर आहे आणि या ठिकाणी हमाल लोक आहेत, परंतु हे अधिकृत आहेत का हे समजायला मार्ग नाही. म्हणून यापूर्वी मी हमालाच्या विरोधात तक्रार दिलेली आहे का हमाल लोकांवर तात्काळ चोरीचा गुन्हा दाखल करा, नसता मी येणाऱ्या वीस तारखेला गळफास उपोषण माझं तहसील कार्यालयासमोर करणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी. परंतु या ठिकाणी जे कोणी अधिकारी असतील ज्यांना हप्ता भेटत असेल या गोदामपालाकडून किंवा या हमालाची जी सोसायटी आहे या सोसायटीकडून ज्या कर्मचाऱ्यांना जो हप्ता भेटत असेल ते कर्मचारी या हमाला हमाल लोकांवर कुठल्याही प्रकारची कारवाई करणार नाही. परंतु जे अधिकारी यांच्याकडून हप्ता घेत नसेल ते शंभर टक्के यांच्यावर कारवाई केल्याशिवाय राहणार नाही, कारण ते यांचे मिंधे नसणार, त्यामुळे ते कारवाई करणार. पाहूया आपण सविस्तर बातमी पुढच्या भागात. धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.